नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कन्या राशीचे जुलै महिन्याचे खास करून शेवटच्या 15 दिवसाचे संपूर्ण राशी भविष्य 15 ते 31 जुलै कसा असेल हा काळ कन्या राशीच्या लोकांसाठी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कन्या राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, कन्या राशीच्या जातकांसाठी जुलै महिन्याचा उत्तरार्ध एक मोठा टप्पा घेऊन येतो. 15 ते 31 जुलै दरम्यान तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना तुम्हाला आश्चर्यचकित करतील आणि काही महत्त्वाचे बदल घडवून आणतील. कार्यक्षेत्र आणि व्यवसाय या काळात कन्या राशीच्या व्यक्तींना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळू लागेल. वरिष्ठांची स्तुती, सहकाऱ्यांचे सहकार्य आणि नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या शिस्तबद्ध कामशैलीची दखल घेतली जाईल. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांना नवीन संधी मिळतील. विशेषतः महिलांसाठी हा काळ अत्यंत फलदायी ठरेल. आर्थिक प्रगतीचे दरवाजे उघडू शकतात. 15 जुलैनंतर पैशाची थोडी चढ उतार होऊ शकते, पण अचानक लाभ होण्याची शक्यता आहे. जुने अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता आहे. शेअर मार्केट, गुंतवणूक किंवा मालमत्तेतून फायदा होऊ शकतो. मात्र कोणत्याही आर्थिक निर्णयापूर्वी सल्ला घेणं फायदेशीर ठरेल. प्रेमसंबंधात काही स्पष्टता येईल. जी माणसं तुमच्यावर खरोखर प्रेम करतात त्यांची ओळख होईल. वैवाहिक नात्यांमध्ये समजूतदारपणा वाढेल. ज्यांनी नवीन नातं सुरू केलं आहे त्यांच्या नात्याला कुटुंबियांची मंजुरी मिळेल. घरात एखादा शुभ प्रसंग घडण्याची शक्यता आहे. घरात काही काळापासून असलेले तणाव दूर होतील. आईवडिलांची तब्येत सुधारेल. बंधू भगिनींबरोबर संवाद अधिक घट्ट होईल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. तुमचं मत लोक ऐकतील. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ संमिश्र राहील. मानसिक चिंता कमी होईल, पण थकवा व अंगदुखी जाणवू शकते. थोडा वेळ स्वतःसाठी काढा. ध्यान, प्राणायाम, योग याचा आधार घ्या. झोपेची कमतरता दूर करा. घर खरेदी, वाहन खरेदी किंवा मालमत्तेशी संबंधित मोठे निर्णय 21 जुलै नंतर फायदेशीर ठरतील. 25 जुलै नंतर ग्रहस्थिती तुम्हाला आत्मविश्वास देईल. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ संधी घेऊन येतो. बुधवारी गणपतीची पूजा करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हिरव्या वस्त्राचे रंग, हिरव्या वस्त्र तुम्ही वापरू शकतात किंवा दान करू शकतात. या 15 दिवसात आयुष्यात काहीतरी वेगळं घडेल, काहीतरी नवीन, आश्चर्यकारक आणि लाभदायक होऊ शकतं. तयार राहा, स्वीकारा, आत्मविश्वासाने पुढे चाला. कन्या राशीसाठी हे दिवस बदल घडवणारे आहेत. ग्रह तुमच्या बाजूने आहेत. हे होतं कन्या राशीचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.